जयाताई आणि अशोकरावांना एकुलता एक मुलगा होता अजय. त्याला त्यांनी खूपच लाडाकोडात वाढवले होते. अजय मोठा झाल्यानंतर दिल्लीमध्ये जॉब करत होता आणि त्याचे आईवडील जयाताई आणि अशोकराव मात्र कोल्हापूरला गावी राहत होते. त्यांचा मुलगा अजय आणि सून अंजली हे दिल्लीमध्ये कामानिमित्त राहत होते. जयाताई सकाळी उठून देवपूजा करून अशोकरावांसाठी तिने नाश्ता बनवला होता आणि ते दोघेही गार्डनमध्ये बसून नाश्ता करत होते. तेवढ्यातच त्यांच्या मुलाचा फोन आला आणि सकाळी सकाळी अशोकरावांना अजयने फोन करून आनंदाची बातमी सांगितली की तुम्ही दोघे आजी बाबा होणार आहात. ही बातमी ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. जयाताई आपला मुलगा आणि सुनेने सांगितलेल्या आनंदाच्या बातमीमुळे खूप खुश झाल्या होत्या. तेव्हा त्यांचे पती अशोकराव म्हणाले होते, जया एवढीही खुश होऊ नकोस गं. दुरून डोंगर साजरे असतात. ज्या मुलाने त्याच्या लग्नामध्ये साधी आपली आठवणही काढली नाही आणि आज तोच मुलगा तुला बोलावत आहे, तोही एकटीला का बरं? त्या दोघांनी मला का बरं बोलावले नाही? जाऊ देत, तसंही मला जरी त्यांनी बोलावले असते तरी माझी तिकडे जाण्याची अजिबात इच्छा नाही. अशोकराव आणि जयाताईचा एक मुलगा अजय, ज्याला त्यांनी चांगले शिक्षण देऊन त्याचे व्यवस्थित पालनपोषण केले होते. तो इंजिनियर झाला आणि त्याला दिल्लीमधील एका नामांकित कंपनीत चांगल्या पोस्टवर नोकरी मिळाली. अजय आता लहान राहिलेला नव्हता, तो सक्षम झाला होता. त्यामुळे तो आपले निर्णय स्वतः घेऊ शकत होता. तिथेच त्याच्यासोबत कंपनीत नोकरी करत असणाऱ्या एका मुलीबरोबर त्याची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि त्याने आईवडिलांना न सांगता गुपचूप लग्नही केले. आणि जेव्हा त्याच्या लग्नाबद्दल घरी समजले तेव्हा त्याच्या आईबाबांनी आपल्या मुलाच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद शोधला. पण आईबाबांना एका गोष्टीचे खूप वाईट वाटत होते, ते म्हणजे लग्नानंतर त्याने आईबाबांना फोन करणे देखील सोडून दिले आणि दोन वर्ष झाली तरी तो कोल्हापुराला आला नव्हता. जेव्हा आईवडील त्याला स्वतःहून फोन करून कधी येणार म्हणून विचारायचे तेव्हा तो काही ना काही बहाणा बनवायचा की आता सुट्टी मिळत नाहीये, नंतर कधीतरी येईल वगैरे वगैरे. मग अचानक एके दिवशी अजयने फोन करून आपल्या आईला सांगितले की आई, तू आता लवकर आजी होणार आहेस, लवकरात लवकर दिल्लीला निघून ये असे सांगितले. शेवटी कितीही झाले तरी आई तर आईच असते. ती खूप आनंदाने आपल्या मुलासाठी दिल्लीला गेली. तिथे जाऊन पाहिले तर घरामध्ये सुनेचा दबदबा होता. अंजलीला तिच्या सासरच्या लोकांनी आलेले आवडत नव्हते. ती सासू सासऱ्यांना परके समजत होती. पण तिचे आईवडील जे दिल्लीमध्येच राहत होते ते आपल्या मुलीकडे सतत येणे जाणे चालू असायचे. त्यामुळे हे तिला खूप चांगले वाटायचे.
अंजलीला सासू सासरे नको, पण त्यांचा कमाऊ मुलगा पाहिजे होता, कारण तो तिला कोऱ्या करकरीत नोटा द्यायचा आणि कधीही त्याने त्याचा हिशोबही मागितला नाही. तसे ती स्वतः सुद्धा कमवती होती, पण तिला तिच्या पैशांचा हिशोब कोणी विचारत नव्हते. ती तिचे पैसे जास्त करून आपल्या माहेरच्या लोकांवर खर्च करायची. तिने आपल्या सासूला जणू काही मोलकरीण म्हणूनच आणले होते की तिला जेवायलाही व्यवस्थित देत नव्हती आणि मुलगाही तिच्या होला हो करत होता. जयाताई मात्र भुकेने कायमच व्याकुळ असायच्या, तरी त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याकडे लक्ष देत नव्हती. असेच बरेच दिवस चालले होते. त्या दिवसेंदिवस कमजोर होत चालल्या होत्या. दोन दिवसापासून त्यांना त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना एकदाही ना जेवण विचारले ना पाणी. जयाताई जेव्हा त्या दोघांना बाहेर जाताना पाहायच्या तेव्हा त्या आपल्या मुलाला आणि सुनेला खूप आवाज द्यायच्या, पण मुलाचे आणि सुनेचे काळीज जणू दगडाचेच बनले होते. त्यांना ठाऊक होते की आपण आईला दोन दिवस झाले अन्न पाणी दिले नाही, तिला त्रास होत असेल, तरीही ते तिच्याकडे दुर्लक्ष करायचे. जयाताई ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या घरात काम करण्याच्या करणाऱ्या श्यामचे काळीज मात्र फाटायचे. तो म्हणायचा, मॅडम प्लीज आईला काहीतरी खायला द्या, नाहीतर जर तुमचे सासरे अचानक इथे आले आणि त्यांना ठाऊक झाले की तुम्ही आईना त्रास देताय तर ते कोणालाही सोडणार नाहीत. असं बोलताच अंजलीने श्यामच्या कानशिलात लगावली आणि म्हणाली, तुला किती वेळा सांगितले आहे की तू फक्त तुझ्या कामाकडे लक्ष दे म्हणून. मरू दे त्या म्हातारीला, तिचे ते रोजचेच तेच काम आहे. ती दिवसभर अशीच ओरडत असते आणि समजा तो म्हातारा आला आणि जर तू त्याला काही सांगितले तर मी तुला कामावरून काढून टाकेन. किती मुश्किलीने मी हिला इथून बाहेर काढले होते, पण ती परत इथेच आली मरायला. मला तर आता असे वाटते की ह्या म्हातारीला आत्ताच्या आता उचलून बाहेर फेकून द्यावे. असे बोलून ती रागाने तिच्या खोलीमध्ये निघून गेली. श्यामला मात्र जयाताईचा त्रास पाहवला नाही आणि त्याने डायनिंग टेबलवर असलेले दोन ब्रेडचे स्लाइस गुपचूप घेतले आणि जयाताईंना देण्यास गेला. तिथे जाऊन तो म्हणाला, आई हे पटकन खाऊन घ्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. बिचाऱ्या जयाताई त्या ब्रेडच्या दोन तुकड्यांना पाहून त्यांच्यावर तुटून पडल्या. पण अचानक अंजली तिथे आली आणि तिची नजर सासू खात असलेल्या ब्रेडच्या तुकड्यांवर पडली. हे पाहून तिला भयंकर राग आला. ती जयाताईच्या खोलीमध्ये गेली आणि तिथे असणाऱ्या श्यामच्या कानशिलात लगावल्या. ती म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली मी तुला नको म्हणत असताना हिला खाण्या खायला द्यायची? आता जा आणि मुकाट्याने तुझे काम कर. श्याम गेल्यानंतर तिने जयाताईच्या हातातील शिल्लक राहिलेला ब्रेडचा तुकडा घेतला आणि डस्टबिनमध्ये टाकला आणि मग जयाताईंना हाताला पकडून घराबाहेर काढायला लागली. तेव्हा त्या म्हणाल्या, सुनबाई मला घरातून बाहेर काढू नको, अगं मी एकटी कुठे जाऊ? तू अजयला सांग, तो तु तो मला मुंबईला सोडून येईल. मला इथे तुम्हा दोघांसोबत राहायचे नाही. एवढे बोलून त्यांनी सुनेपासून आपला हात सोडवून घेतला आणि पुन्हा डस्टबिनकडे गेल्या आणि त्यातील ब्रेडचा तुकडा काढून खायला लागल्या.
आणि हे सर्व पाहून अंजली हसायला लागली. बिचाऱ्या जयाताई काय करणार होत्या? पापी पोटाला परिस्थिती थोडी समजते. तेव्हा अचानक तिथे अशोकराव आले आणि त्यांना पाहून अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला समजलेच नाही की तिचे सासरे अचानक कसे आले. त्यांनी जेव्हा आपल्या पत्नीला डस्टबिनजवळ बसून ब्रेड खाताना पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. आपल्या पतीला समोर पाहून जयाताई आपले अश्रू थांबवू शकल्या नाहीत आणि त्या जोरजोरात रडायला लागल्या. तेव्हा अंजली घाबरत म्हणाली, बघा ना बाबा, आईंनी तो शिळा ब्रेड खाऊ नये म्हणून मी डस्टबिनमध्ये फेकून दिला होता. तर आई त्या डस्टबिनमधून ब्रेड काढून खायला लागल्या. आणि आई, तुम्ही तर अशा रडत आहात जसे काही आम्ही तुमच्याकडे लक्ष देत नाही. अहो, कालच तर अजयने तुम्हाला चांगल्या डॉक्टरला दाखवून आणले आहे. अंजलीला खोटे बोलताना पाहून अशोकरावांना सहन झाले नाही आणि त्यांनी आधी जयाताईंना सांभाळले आणि तड तडातड आपल्या सुनेच्या दोन कानशिलात ठेवून दिल्या आणि म्हणाले, खबरदार जर आणखी खोटे बोललीस तर, नाहीतर तू आज माझे रौद्ररूप पाहशील. अंजली घाबरून एका बाजूला थांबली. तिला विश्वासच बसत नव्हता की हे थरथरणारे म्हातारे हात आज एवढ्या जोरामध्ये तिचे गाल लाल करतील. अशोकरावांनी जमिनीवर बसलेल्या आपल्या पत्नीला उठवले आणि त्यांच्या हातातून घाण झालेले ब्रेडचे तुकडे फेकून दिले आणि हाताला धरून जवळच्या खुर्चीवर बसवले. त्यांनी त्यांच्या बँक बॅगमधून गुलकंदचा डबा काढून दिला आणि म्हणाले, जया, तुला गुलकंद आवडतो ना? तुला पाहिजे तेवढा खा. आज मी पाहतो तुला खाताना कोण आवडतो अडवतो. तेव्हा अंजली हळू आवाजात बडबडली, म्हातारा बोल बोलतो तर तसा आहे जसे काही येताना याने कोणता खजिना लुटून आणलाय. अशोकराव बाजूच्या खुर्चीवर बसून हसत म्हणाले, बरोबर बोलत आहेस सुनबाई. तसेच काहीसे समज, कारण आता काही वेळात जे वादळ येणार आहे त्याबद्दल मुलाला आणि सुनेला जराही भनक नव्हती. काही वेळाने त्यांचा मुलगा अजय ऑफिसवरून घरी आला आणि वडिलांना पाहून तो सुद्धा चकित झाला, कारण आज ते न कळवता अचानक आले होते. अजय घाबरत म्हणाला, बाबा, तुम्ही कधी आलात? चला बरे झाले तुम्ही आलात. अहो, आई कधीपासून तुमच्याकडे जाण्याचा हट्ट करत होती. अजय बोलत होता, पण अशोकराव आपल्या मुलाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून गुलकंद खात बसले होते. वडील काही बोलले नाही, त्यामुळे अजयला खूप राग आला. तो म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय नाटक लावले आहे? मी कोणाला बोलतोय? तरी त्याचे बाबा त्याला काही बोलत नव्हते, म्हणून त्याला खूप राग आला आणि तो त्याच्या आईला म्हणाला, आई, तू तुझे सामान पॅक कर आणि बाबांसोबत निघून जा इथून. एवढे बोलून अजयने स्वतः आईची बॅग भरली आणि तिचे सामान आणून फेकले. अंजली म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. खूप त्रास दिला आहे या म्हातारीने. विचार केला होता की ही गेली तर आमच्या मागचा त्रास कायमचा निघून जाईल, पण इथे तर तिला इकडे बोलावून आम्ही आमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतले आहे. अशोकरावांना मात्र आता अजून अपमान सहन झाला नाही म्हणून त्यांनी अंजलीच्या कानशिलात आणखी एक ठेवून दिली आणि म्हणाले, लाज वाटत नाही का तुला एका आईबद्दल असे बोलताना? सासूच्या ठिकाणी तुझी आई असती तर तिला असेच बोलली असतीस का? इथे शहरात येऊन वडीलधाऱ्या माणसांना कसे बोलायचे हे विसरलीस का? अजय म्हणाला, बाबा ही काय पद्धत आहे? तुम्ही माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकता? म्हातारपणात तुमच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? असे बोलताच अशोकरावांनी मुलाच्याही कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाले, एवढा वेळ तुझी बायको तुझ्या आईला कसेही बोलत होती तेव्हा तुझे तोंड शिवले होते का? आता तुझ्या बायकोची बाजू घेऊन लगेच आलास मला जाब विचारायला? खबरदार, यापुढे मला शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न केलास तर. तू माझा बाप नाही तर मी तुझा बाप आहे, समजले का? आणि अजूनही मी समर्थ आहे की माझ्या पत्नीला सांभाळायला, तिची काळजी घ्यायला, मी तिच्या आत्मसन्मानाची रक्षा करू शकेन. अरे म्हातारपण शरीराला आया आले आहे पण माझे डोके अजूनही व्यवस्थित आहे. वडिलांचे असे भयानक रूप पाहून मुलगा आणि सून एका बाजूला जाऊन उभे राहिले. अशोकराव पत्नीकडे पाहून म्हणाले, आज जर मला श्यामने फोन करून दिल्लीला बोलावले नसते तर माझ्या बायकोची काय अवस्था झाली असती. आणि जयाताई देखील हा विचार करत होत्या, जर आज माझे पती आले नसते तर मी काही जिवंत राहिले नसते. अशोकराव आणि जयाताई एकमेकांकडे पाहत होते. त्या दोघांचे डोळे पाण्याने भरलेले. जयाताई मनात म्हणाल्या, आईला असा त्रास देताना माझ्या मुलाला एकदाही काही असे वाटले नाही. अशोकराव जयाताईंना म्हणाले, मी आपल्या परतीच्या तिकिटाचे बघतो. त्या म्हणाल्या, ठीक आहे. पण जया यां त्यांच्या मनात खूप सारे विचार यायला लागले की किती मनापासून त्या आपल्या नातवंडांचे तोंड पाहायला कोल्हापूरवरून आल्या होत्या. पण सुनेने विचार करता करता त्या हरवून गेल्या. त्यांना सर्व काही आठवायला लागले. सुनबाई, माझ्यासोबत असे वागू नकोस. मी तुझे काय बिघडले आहेस? अगं मी तुझ्या आईसारखी आहे, मग तू मला तुझ्या बाळाला हात लावून का देत नाहीस? अगं ह्या बाळावर माझा देखील अधिकार आहे. अगं तो माझा नातू आहे, आमच्या घराण्याचा वंश आहे. तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मग असे असेल तर मग तू मला इथे का बोलावून घेतलेस? तसे तर तू मा माझ्याकडून तुझ्या बाळाची सर्व कामे करून घेतेस, पण मला माझ्याच नातवाला हातसुद्धा लावू देत नाहीस, असे का? जयाताई आपल्या सुनेला अंजलीला विचारतात. तेव्हा अंजली म्हणते, खबरदार जर माझ्या बाळाला तुमच्या घाणेरड्या हाताने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर. तुम्हाला काय वाटते की मी तुम्हाला इथे दिल्लीला फिरवण्यासाठी बोलावले आहे का? तुम्हाला इथे आणण्याचा माझा फक्त एकच हेतू होता की माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस मला जास्त कामे करायला लागू नयेत आणि ना मला कोणत्या कामवालीला ठेवून घ्यावे लागेल, आणि तसेही मूल झाल्यानंतरही मला एका कामवालीची तर गरज पडणारच होती, त्यामुळेच तर मी तुम्हाला इथे बोलावले होते.
तुम्हाला काय वाटले, मी तुम्हाला इथे दिल्लीमध्ये फिरायला आणि तुझी सेवा करण्यासाठी बोलावून घेतले आहे का? जयाताई सुनेचे बोलणे थक्क होऊन ऐकत होत्या. सून म्हणाली, सासूबाई तुम्ही दिवसाढवळ्या स्वप्ने पाहत नाहीये ना? आता जा गुपचूप आणि स्वतःचे सामान पॅक करायला घ्या. मला आता तुमची इथे काही गरज वाटत नाही. जयाताई म्हणाल्या, सूनबाई मला तर विश्वासच बसत नाही की तुझ्या ह्या अशा स्वार्थी हेतूमध्ये माझा मुलगा देखील सामील होता. अगं जरा विचार कर, तुम्हा लोकांमुळे मी माझ्या म्हाताऱ्या नवऱ्याला तिकडे कोल्हापूरमध्ये शेजारच्या लोकांच्या विश्वासावर सोडून आले. मागच्या तीन महिन्यापासून कोणास ठाऊक त्यांची अवस्था कशी झाली असेल आणि ते स्वतःची कशी काळजी घेत असतील. मी तर इथे तुझ तुला माझी मुलगी समजून तुझी देखभाल करत होते, पण तुझ्या नजरेत तर लाज तर नाही पण प्रेमसुद्धा नाही. तेवढ्यात अंजलीने सासूचा हात पिरगळला आणि म्हणाली, काय म्हणालात? मला लाज नाहीये? अगं म्हातारे, जर तुला ह्या घराबाहेर काढले ना तर इथे कोणीही तुला विचारणार नाही. कोणाच्या तरी गाडीखाली येऊन मरून जाशील. उलट माझे आभार मान, मी तुला माझ्या घरामध्ये ठेवून घेतले होते. पण आता मला तुझी काही गरज नाही, कारण आता माझी आई इथे दिल्लीला राहायला आली आहे. त्यामुळे मला ह्या घरामध्ये कोणतेही आउटडेटेड सामान नको आहे. आणि हो, तू तुझ्या लाडक्या मुलाबद्दल बोलत होतीस ना, तर हो, त्याला सर्व काही माहिती आहे. एक लक्षात ठेव, आता तो तुझा मुलगा नाही तर माझा नवरा आहे. त्यामुळे विसरून जा की तुझा कोणता तरी एक मुलगा होता. जा आता पटकन तुझे ते फाटके कपडे आणि जुने कपडे बांध आणि जायच्या तयारीला लाग. तेवढ्यात अजय ऑफिसवरून परत आला आणि त्याला पाहून जयाताई त्याच्याकडे गेल्या आणि त्याच्या हाताला धरून म्हणाला, बेटा अजय, बघ तुझी बायको काय बोलत आहे. ती म्हणते की माझा तुझ्या मुलावर काही एक अधिकार नाही, मी त्याला हातसुद्धा लावू शकत नाही आणि ती म्हणते हे सर्व तुला माहीत आहे आणि तू मला दोन दिवसामध्ये कोल्हापूरला पाठवणार आहेस. अजय आपल्या आईला दूर लोटत म्हणाला, आई काय करत आहेस? अगं मी अजून घरात पायही ठेवला नाही की लगेच झाली तुझी किरकिर चालू. अगं आई, तुझ्या घाणेरड्या हातांनी माझ्या कपड्यांना स्पर्श करू नकोस. हा खूप महागडा शर्ट आहे, माझा खराब होईल. आणि हे बघ, जर मी माझ्या कपड्यांची एवढी काळजी घेतो तर तू जरा विचार कर, माझा मुलगा तर दुधासारखा पांढरा आहे. मग आई मला काय म्हणायचे आहे हे समजले ना तुला? त्यामुळे तू माझ्या मुलापासून दूर राहा. आणि हो, तुझे कोल्हापूरला जाण्यासाठी परवाचे तिकीट काढले आहे, त्यामुळे तुला परवा जावे लागेल. आणि हो, तिथे जाऊन बाबांबरोबर जाऊन कोणत्या तरी वृद्धाश्रमामध्ये राहण्याची व्यवस्था करून घे, कारण तिथले एवढे मोठे घर उगाच तुम्हा दोघांसाठी काय करायचे आहे. त्यापेक्षा ते घर नी भाड्याने द्या, तुम्हाला भाड्याचे पैसे तरी मिळतील. आणि हो, आता मी यापुढे तुम्हाला तिकडे पैसे पाठवणार नाही. तू बघतेस की माझा इथला खर्च खूप वाढला आहे. आता तू कोल्हापूरला गेलीस की अंजलीला एकटीला घरातील कामे करणं शक्य होणार नाही. त्यामुळे आधी बाळाला सांभाळायला एक आया आणि घरकाम आणि स्वयंपाक करण्यासाठी बाई लाव लावावी लागेल. माझा खूप खर्च वाढणार आहे. त्यामुळे आता तू आणि बाबा तुमचे तुम्ही बघून घ्या. तुला इथे आणले गेले होते ते अंजलीची देखभाल करण्यासाठी, तिच्या डिलिव्हरीसाठी. आता ते काम झाले.
त्यामुळे तुम्ही तुझी आता इथे काही गरज नाही. मुलाचे बोलणे ऐकून जयाताई मनातून कोलमडल्या. त्यांच्या पोटच्या मुलाने त्यांची एवढी मोठी फसवणूक केली आहे. त्यामुळे आणि आपल्या पतीच्या आठवणीमध्ये त्या रडायला लागल्या. अचानक अंजलीच्या आवाजाने जयाताई विचारातून बाहेर आल्या. अंजली म्हणाली, आता इथे बसून अशाच रडत राहणार आहात का? रात्रीचे जेवण कोण बनवणार आहे? हे बघा, पटकन जेवण बनवा, मला खूप भूक लागली आहे. बिचाऱ्या जयाताई लगेच स्वयंपाक खोलीमध्ये गेल्या आणि जेवण बनवायला लागल्या. अजय अंजलीला म्हणाला, अंजली, तू आईला खूप त्रास देत अस देतेस असे वाटत नाही का तुला? अगं, याआधी मी तुला काही बोललो का? एक लक्षात असू दे, कोल्हापूरला आई-बाबा राहत असलेले घर जवळजवळ चाळीस लाख रुपयांचे आहे. तू जर आईला असाच त्रास दिला तर कदाचित आई-बाबा आपल्याला प्रॉपर्टीमधून बेदखल करू शकतील. त्यामुळे माझे ऐक, आईशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न कर. अंजली म्हणाली, अजय, आज तर तू तुझ्या आईची बाजू घेऊन मला बोलत आहेस. अरे, तुला माझ्यासोबत राहायचे आहे की तुझ्या आईसोबत? एक लक्षात ठेव, मी कसे वागायचे ते तू मला शिकवू नकोस. जर मी तुझ्याविरुद्ध कंप्लेंट केली तर तू तुला तर तू तुला ठाऊक आहे तुझ्यासोबत काय होईल. अजय म्हणाला, तू वेडी आहेस का? तुला मी काय बोलतोय ते तरी कळते का? अगं, मी काय बोलतोय आणि तू त्याचा वेगळाच अर्थ काढतेस. अजय अजय पुढे म्हणाला, जर तुझे डोके काम करत नाही तर तुझ्या आईकडून सल्ला घे. त्यांना तर खूप जुना एक्सपिरियन्स आहे. त्यासुद्धा आपल्या माहेरची सर्व संपत्ती हडप करून बसल्या आहेत. अंजलीने पटकन आपल्या आईला फोन लावला आणि अजय काय बोलला ते सांगितले. तेव्हा तिची आई म्हणाली, बाळ, जावई बापू बरोबर बोलत आहे. तू आधी त्या म्हातारीला घोळात घे, तिची खोटी स्तुती कर, तिने बनवलेल्या जेवणाचे कौतुक कर. मी तर म्हणते तू तुझ्या सासूची हात जोडून माफी माग. अगं, तिने तिकडे जाऊन त्या म्हाताऱ्याचे कान भरले तर मग अवघड होईल. आज तू दिल्लीमध्ये भाड्याच्या घरात राहत आहेस, पण उद्या तुला स्वतःचे घर घेताना पैशांची गरज लागली तेव्हा तू कोणापुढे हात पसरणार आहेस? तेव्हा तुला तुमचे कोल्हापूरमधील घर विकून इकडे दिल्लीमध्ये नवीन घर घेऊ शकतेस. यावर अंजली म्हणाली, आई, तू बरोबर बोलत आहेस. असे बोलून तिने फोन ठेवला. त्यानंतर अंजली स्वयंपाकघरामध्ये आपल्या सासूकडे गेली आणि म्हणाली, आई, मला माफ करा, मी तुमच्याशी खूप उद्धटपणे वागले. कोणास ठाऊक पण हे मूल झाल्यानंतर माझ्या स्वभावामध्ये एवढा फरक पडला आहे. आई, तुम्ही बाहेर जाऊन बसा आणि बाळाकडे लक्ष द्या. राहिलेली सर्व कामे मी करते, तुम्ही आराम करा. आता दोन दिवसानंतर तुम्ही जाणार आहात, तेव्हा मी तुम्हाला दुःखी करून पाठवणार नाही. जयाताईंना सुनेच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले की जी सून मी इथे आल्यापासून माझ्यावर हुकूम गाजवत आली आहे, आज मला ती आराम करायला सांगत आहे. जयाताईंना वाटले की बहुतेक त्यांच्या मुलाने तिला समजावले असेल, त्यामुळेच तर सुनेच्या स्वभावामध्ये एवढा मोठा बदल झाला. दोन दिवस अंजलीने सासूला एकाही कामाला हात लावू दिला नाही.
आता अंजली आपल्या बाळाला तिच्या सासूकडे द्यायची. त्यामुळे जयाताई देखील मागचे सर्व विसरून आनंदी राहू लागल्या. एके दिवशी बाजारात गेल्यानंतर अंजली आपल्या सासूला म्हणाली, आई, मला ऑफिसमध्ये अर्जंट बोलावले आहे. तुम्ही असे करा, इथून ऑटो करून तुमचे तुम्ही घरी जा. मी बाळाला श्यामजवळ देऊन आले आहे. त्यामुळे तुम्ही घरी जाऊन बाळाला सांभाळा. माझी मीटिंग आहे, नाहीतर मी स्वतः तुम्हाला घरी सोडले असते. ही घ्या बॅग, ह्यात पैसे आहेत, ऑटोने घरी जा. एवढे बोलून अंजली तिथून निघून गेली. जयाताईंना तिथे सोडून अंजलीने सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, आता संध्याकाळी घरी गेल्यावर मला माझ्या मुलाला आधी चांगली अंघोळ घालावी लागेल, कारण सकाळपासून मी मा माझा बाळ त्या म्हातारीकडेच होता आणि मलाही पार्लरला जावे लागेल, कारण तिने मलाही अनेकदा टच केले होते. बरे झाले तिला एकटीला सोडले. आता रस्त्यावर एकटी भटकत राहीन. तिकडे जयाताईने रिक्षाने जायचे होते म्हणून पैसे वरती काढून ठेवण्यासाठी त्यांनी बॅग उघडून पाहिली तर त्यात काहीच नव्हते. रिकामी बॅग पाहून त्या सुन्न झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या पुन्हा तिथे येऊन बसल्या. त्यांना काही समजत नव्हते की आता काय करावे. जयाताई बाहेर जाऊन बरेच तास झाले होते. जेव्हा खूप रात्र झाली तेव्हा त्यांना खूप भीती वाटू लागली. तेव्हा एक भला माणूस त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आई, काय झाले? मी मगापासून पाहतोय तुम्ही फक्त रडत आहात. तेव्हा जयाताई म्हणाल्या, बाळा, तू ह्या म्हातारीसाठी काही करू शकशील का? तो म्हणाला, हो आई, बोला ना बेट बोला ना बेटा, तू मला माझ्या मुलाच्या घरापर्यंत सोडशील का? माझ्याकडे घरचा पत्ता आहे. तुझे खूप उपकार होतील. त्या माणसाने जयाताईंना त्यांच्या मुलाच्या घरापर्यंत सोडवले. तेव्हा जयाताईंनी त्याच्या डोक्यावरून हात ठेवून तुला उदंड आयुष्य लाभू दे असा आशीर्वाद दिला. संध्याकाळी जेव्हा मुलगा आणि सून कामावरून परतले तेव्हा जयाताईंना घरी आलेले पाहून दोघे आश्चर्यचकित झाले. अंजली म्हणाली, आई, तुम्ही खूप धीट आहात. बरोबर पुन्हा घरी परत आलात. मला वाटले की कुठेतरी वेड्यासारखे भटकत राहतील, पण तुम्ही तर आमचा पिछा काही सोडायचा नाही असे ठरवलेले दिसते. का गेला नाही तुम्ही? आम्हाला सुखाने जगू देणार आहात की नाही? तुम्हाला ठाऊक आहे का तुमच्यामुळे आम्हाला किती खर्च होत आहे? आता ना तुम्ही गप्प बसून राहा एका कोपऱ्यात. आणि मग त्या दिवसापासून सुनेने सासूवर अत्याचार करायला सुरुवात केली. अशोकराव आणि जयाताई कोल्हापूरला पोहोचले. घरी आल्यावर जयाताई रडत म्हणाल्या, अजयचे बाबा, चार महिन्यात तुमची ही काय अवस्था झाली? मला माफ करा, मी तुम्हाला सोडून जायला नको होते. जर तुम्ही आला नसतात तर मी कधीच मेले असते. अशोकराव म्हणाले, आधी तू स्वतःकडे बघ, कशी गेली होतीस आणि कशी होऊन परतलीस. असे वाटते वाटत आहे की कोणीतरी तुझ्या शरीरातील रक्त आणि चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेतला आहे. बरं ठीक आहे, मला सांग, आपला नातू कसा आहे? मी तर त्याला पाहू शकलो नाही, पण त्या बाळाने आपले काय बिघडवले आहे?
पण तेव्हा मला तुझ्या आत्मसन्मानाशिवाय काही दिसत नव्हते. जया, पण तू बाळाला मांडीवर घेतले असेल ना? एवढे विचारताच जयाताईंचे डोळे भरून आले आणि त्या म्हणाल्या, आता काय सांगू, मी तर त्याला व्यवस्थित पाहिले देखील नाही. एवढ्या महिन्यात मी त्याला फक्त एकदाच पाच मिनिट मिनिटासाठी मांडीवर घेतले असेल. तेव्हा अशोकराव म्हणाले, असे का? तू तर तिथे त्यांच्यासोबत राहत होतीस मग? तेव्हा जयाताईंनी रडून सर्व हकीकत सांगितली. अशोकरावांना भयंकर राग आला. ते म्हणाले, त्या दोघांनी तुला एवढी वाईट वागणूक दिली आणि तू मला एका शब्दाने देखील सांगितले नाहीस. जयाताई म्हणाल्या, काय सांगायचे, मला तुम्हा बाप लेकांमध्ये भांडणे लावायची नव्हती. हे बघा, तुम्ही नाराज होऊ नका आणि त्या दोघांनाही माफ करा. एकुलता एक मुलगा आहे आपला, जर तो नाराज झाला तर परत कधी आपल्याकडे येणार नाही. तेव्हा अशोकराव म्हणाले, नाही तर नाही नाहीतर नाही आला, अशा मुलापेक्षा आपल्याला कोणीच झाले नाही झाले नसते तर ते फार चांगले झाले असते. अरे, जो मुलगा आपल्या बायकोसमोर आईचा अपमान करतो तो मुलगा कसला? जाऊ दे जया, तू आता आराम कर. त्या रात्री जयाताई अशा झोपल्या जसे काही त्या खूप महिन्यापासून झोपल्या नव्हत्या. त्या झोपेमध्ये बडबडत होत्या, सुनबाई माझ्यावर अन्याय करू नकोस, सुनबाई माझा हात सोड, मला खूप त्रास होत आहे. हे सर्व ऐकून अशोकराव खूप दुःखी झाले. तसेच दिवस जात होते. अशोकराव वरून शांत दिसायचे, पण त्यांच्या मनामध्ये उठलेले अंतर्द्वंद त्यांच्याशी ते लढत होते. एके दिवशी रस्त्याने जात असताना अशोकरावांना त्यांचा मित्र भेटला. तो म्हणाला, अशोक, अजय कसा आहे? तेव्हा अशोकराव म्हणाले, अजय आता इथे येत नाही. तेव्हा त्यांचा मित्र म्हणाला, अरे तुम्ही हे काय बोलत आहात? काल तर आमच्या संदीपने सांगितले की त्याच्या मित्राच्या लग्नाच्या पार्टीमध्ये अजय आणि त्याची बायको, मुलगा सुद्धा आले होते. अशोकराव, आजकालच्या मुलांना काय झाले आहे? अशोकरावांना त्यांचे बोलणे ऐकून वाईट वाटले की मुलगा कोल्हापूरमध्ये त्याच्या एका मित्राच्या लग्नाला आला होता, पण आईवडिलांना भेटायला आपल्या घरी आला नाही आणि ना आपल्या आईवडिलांबद्दल कोणाकडे विचारपूस केली नाही. तेव्हा त्यांना खूप दुःख झाले. पण अशोकरावांनी आता अशा मुलाबरोबर आणि सुनेबरोबर काही संबंध ठेवला नाही. असेच दिवस सरले. दोन वर्षानंतर अजय कोल्हापूरला आला, कारण त्याची नोकरी होती ती त्याच्या कर्मामुळे त्याच्या हातून सुटून गेली. तेव्हा त्याच्या पत्नीने सल्ला दिला की चल आपण कोल्हापूरला जाऊयात आणि तुझ्या बाबांकडून मदत घेऊ. कोणीतरी म्हटले आहे की वरच्याला सर्व काही ठाऊक असते, त्यामुळेच तो असे खेळ खेळत असतो. त्यामुळे प्रत्येकाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा वेळ आल्यावर मिळत असते. इकडे अजय पत्नीला घेऊन कोल्हापूरला पोचला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, तू बघशील अंजली, आई मागचे सर्व विसरून आपल्याला जवळ करेल. अगं, अडाण्या आईवडिलांची हीच तर कमजोरी असते. एवढे बोलून अजयने दरवाजा वाजवला. दरवाजा उघडल्यानंतर समोर अनोळखी माणूस होता. तेव्हा अजय म्हणाला, अरे तुम्ही कोण आहात आणि आई कुठे आहे? आई कुठे आहेस तू? असे बोलत अजय आत जायला लागला. असे कसे तुम्ही आमच्या घरामध्ये घुसत आहात आणि तुम्ही कोण आहात जे इथे येऊन आम्हाला आपल्या आईवडिलांना शोधत आहात? हे घर आमचे आहे आणि आम्ही या घराचे मालक आहोत. अंजली म्हणाली, असे कसे तुम्ही या घराचे मालक आहात? हे घर माझ्या सासू सासऱ्यांचे आहे, याचा अर्थ हे घर आमचे आहे. तो माणूस म्हणाला, अरे हे तुम्ही असे का बोलत आहात तुम्ही? मागच्या वर्षी आम्ही तुमच्याकडून हे घर खरेदी केले आहे. तेव्हा अजय म्हणाला, अरे असे कसे होऊ शकते? या घरात तर माझे आईबाबा राहत होते, आता ते लोक कुठे आहेत? घराच्या मालकाने सांगितले की हे बघा, मागच्या वर्षापासून मी हे घर घेतले आहे. जर तुम्हा लोकांना काही संशय असेल तर तुम्हाला घराची कागदपत्रे दाखवतो. असे म्हणून तो त्याच्या बायकोला म्हणाला, जरा घ घराची कागदपत्रे घेऊन ये बरं. त्याच्या बायकोने पटकन कपाटातून घराची कागदपत्रे आणून दिली. हे पहा, आम्ही हे घर खरेदी केले आहे. अजय डोक्याला हात लावून जमिनीवर बसला आणि म्हणाला, तर हे घर विकून माझे आईवडील कुठे गेले एवढे तरी सांगा. मी तुम्हा दोघांस खूप चांगले ओळखतो आणि तुमच्या वडिलांनी हे घर का विकले हेही मी हेही माहिती आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एवढे माहिती करून घ्या, ते दोघे जिथे कुठे आहेत ते सुरक्षित आणि व्यवस्थित आहेत. आता आपण जाऊ शकता, कारण यापेक्षा जास्त माहिती मी तुम्हाला सांगू शकत नाही. अजयला तिथून खाली हात परतावे लागले. तिथून तो आपल्या बायकोला घेऊन त्याच्या सासरी पोचला आणि बायकोला म्हणाला, तुझ्यामुळेच आज चाळीस लाखांचे घर विकून ते दोघे निघून गेले. आता आई बाबा कुठे गेले कोणास ठाऊक. जर तू त्यांच्यासोबत चांगली वागली असती तर आज आपली ही अवस्था नसती. अंजली म्हणाली, खबरदार, तुझ्या चुका माझ्यावर लादशील तर तूही तेवढाच दोषी आहेस. अरे मी तर बाहेरून आलेले होते, पण तू तर त्यांचे रक्त असूनही त्यांच्याशी बेईमान झालास. सर्व चूक तुझी आहे आणि त्याचा परिणामसुद्धा तूच भोग. काही दिवसांसाठी अजय पत्नीच्या माहेरी थांबला. त्यानंतर लहान मोठी नोकरी शोधून भाड्याचे घर घेतले आणि तिथे शिफ्ट झाला. इकडे घर मालकाने अशोकराव आणि जयाताईंना सर्व माहिती सांगितली. तेव्हा अशोकराव म्हणाले, तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही त्याला आमचा पत्ता दिला नाहीत. आम्ही येथे सावलीच्या आश्रममध्ये खूप खुश आहोत. इथे आमच्यासारखे लोक आहेत आणि आम्ही आमचे सारे पैसे ट्रस्टमध्ये जमा करून ठेवले आहेत. जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत हे लोक आमची काळजी घेतील. त्यानंतर हे पैसे आमच्यासारखे दुःखी आईवडिलांवर खर्च होतील. अशी मुले असण्यापेक्षा आम्हाला मूल नसते तर आम्ही एवढे दुःख भोगले नसते. काय करावे, सुनेला सासू सासरे नको, पण त्यांचा कमाऊ बेटा पाहिजे होता. तिला तो मिळाला. आम्ही हेच समजू की आम्हाला मूल झालेच नाही. आज जेव्हा छोट्या छोट्या गरजांसाठी अजयला मेहनत करावी लागली तेव्हा त्याला जाणीव झाली की त्याने काय मिळवले आणि काय गमावले. एवढेच काय, पण अंजलीला सुद्धा याची जाणीव झाली. आई तिला तिच्या सासूविरुद्ध भडकवत होती. आज तिने सुद्धा त्यांना वेगळे केले असे म्हणून की आता मी माझ्या सुनेसोबत आणि मुलासोबत राहणार आहे. जर तू आमच्यासोबत राहिलीस तर ते लोक आम्हाला घरातून बाहेर काढतील. त्यामुळे हे चांगले होईल की ती तुझी तू तुझी व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी कर. आणि शेवटी प्रत्येकाचा खरेपणा समोर आला आणि प्रत्येकाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा वेळ आल्यावर मिळाली.
त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला वेळच उत्तर देते, हेच सत्य आहे. जो जसा वागतो तसेच त्याला पुढे मिळते. अशा प्रकारे अंजली आणि अजयला त्याच्या करणीची शिक्षा त्यांना चांगलीच मिळाली. कारण अंजलीला अंजलीच्या आईने स्वतः तिला आसरा दिला नाही आणि इकडे अजयच्या आईबाबांनी त्याला आसरा दिला नाही. त्यावेळेस त्यांना त्यांची चूक कळाली. म्हणून म्हणतात, जो जसा वागतो तसेच प्रकारचे फळ त्यांना मिळतं, जसं की अजय आणि अंजलीला मिळालं होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, जयाताईंनी आणि अशोकरावांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि अंजली आणि अजयच्या अजयला मिळालेली शिक्षा त्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, चांगले कर्म करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच चांगलं मिळेल. जर तुम्ही चुकीचे वागाल तर तुम्हाला चुकीचं प्रायश्चित्त नक्कीच भोगावं लागेल, हे खरं आहे. कथा चांगली वाटली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.